आता आपण राजगडचं तिखट रस्ता बनवूया तिकट रस्ता राजगडचा राजगडचा तिखट रस्ता काय आपलं नाव uh, माझं नाव धनश्री आनंद सोंडकर राहणार राहणार दीडगर नसरापूर नसरापूर म्हणजे no. जवळ जवळच आता आपण काय बनवतोय आता आपण चिकनचा तिखट रस्ता बनवणार आहोत आता आपण त्यात तेल टाकूयात आता आपण टाकूया पहिलं घरच मसाला नंतर टाकूया आपण चिकन मसाला थोडस बेडगी मिरची पावडर चांगला आता टाकूया आपण थोडासा गोडा मसाला गोडा मसाला हा आता आपण हा मसाला परतून घेऊया जबरदस्त किती प्रकारचे मसाले आहेत आपल्याकडे सात प्रकारचे मसाले म्हणजे भरपूर प्रकारचे मसाले आहेत था था आता आपण याच्यात आहे ना आता हा मसाला भरतून झाले आपण याच्यासाठी काढलेलं आहे वाटण ते वाटण टाकूया अरे काय मस्त राजगडच्या वर सुंदर आहे तर चिकन का सुंदर होणार नाही राजगड आता आपण हे ना परतून घेऊया रंग मस्त आलेला आहे लाल सर मसाला आहे ना त्यामध्ये आता हा मसाला पाच ते दहा मिनटं परतून घेऊया आता हे चिकनचं ओतलेलं आहे त्यात शिजवून घेतलं हा हे शिजून घेतलेलं आहे आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आता हे मिक्स झालेलं आहे आता फक्त याला छानशी पोकळ येऊ द्या रेडी होईल मग मग रेडी आता आपला रस्सा रेडी झालेला आहे सुपर आता ह्याची टेस्ट घ्यायला हरकत नाही नक्कीच घेऊ राजगटची टेस्ट हा हे चिकन सुक्क याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया हे चिकनचा रस्सा हा आपण थोडीशी कोथिंबीर आता ह्याच्यात आपण एक बाजरीची भाकरी ठेवूया ही, ही आपली न चिकन थाळी पूर्ण रेडी आता आपण थोडस तूप घालूया अरे इंद्रायणी आणि चिकन सुकायला दिलदार असतात घी देतात कांदा टाकूया ही ताप ही पहा आपली नसरापूरची स्पेशल चिकन थाळी मंडळी ताईंनी जेवढ्या प्रेमाने ही थाळी बनवली तेवढेच प्रेम या थाळीमध्ये चवीमध्ये उतरलेलं असेल मंडळी ट्राय करूया नसरापूरची राजगडची स्पेशल ही थाळी पाण्यानं वापरता बनवला आहे मस्त असा इकडे चिकन सुक्का आणि थाळी पण त्यांनी बनवलेली आहे थाळीमध्ये बघा इकडे मस्त अशी पपीरा आली बाजरीची भाकरी दिलेली आहे इकडे आपण बनवलेलं चिकन सुक्का दिलेलं आहे आणि इकडे बघा काय जबरदस्त तरी आलेली आहे चिकन ग्रेव्ही आहे आणि इकडे राजगड बोलला नसरापूर बोललो तर इंद्रायणी तांदूळ राईस तेच येतोच इकडे मस्त असं काकडी लिंबू आणि कांदा दिलेला आहे चिकन सुक्का फ्राय करूया होवाची वाशी ना जास्त कडपर नाही लागत पण जी काय टेस्ट आहे ना सुपर आहे आणि सनकात का चांगलाच आहे पण आत्ता आपण पाहिलेलं आहे म्हणजे ग्रेव्ही त्यांची ग्रेव्ही बनलेली आहे म्हणजे तुम्ही पाहू शकता बनतान थोडं पाणी सुटलं होतं मस्त असं तरी आलेली आहे आणि गार्निशिंग पण सुपर केलेलं आहे आणि सोबत तिला जर पापत्रालेल्या भाकरी असेल तर

आणि इकडे इंद्रायण तांदूळ खाताय आणि त्याला सुगंध येत नसेल तर ता इंद्रायण तांदूळच नाही सुपर इंद्रायण तांदूळ बोरवर ता भागात दिसतो तूप टाकला त्याच्यावर तूप तु। आणि इथे पण तूप तु। टाकलं एक सेबडकर पदार्थ मंडळी संध्याकाळी सांगितलं कॉन्टॅक्ट करा करायचं नक्कीच खाण्याची मजा येईल आणि राजगडात कधी गेलात तरी नक्कीच ट्राय करा